नमस्कार प्रिय मित्रांनो, मी आहे डॉक्टर वर्मा. पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे स्वास्थ साथी चॅनेलवर. एक हृदयरोग तज्ज्ञ म्हणून मी तुम्हाला हात जोडून एक विनंती करते. प्रिय वृद्ध बंधू भगिनींनो, कृपया फक्त चालण्यावरच अवलंबून राहू नका. ही सवय तुमच्या गुडघ्यांना हळूहळू कमकुवत करू शकते आणि शरीरात अंतर्गत कमजोरी निर्माण करू शकते. आज मी तुमच्यासोबत 5 अशा सोप्या आणि प्रभावी व्यायामांची माहिती शेअर करणार आहे जे केवळ तुमच्या आरोग्याला मजबूत बनवणार नाहीत तर तुमचे आयुष्य निरोगी पद्धतीने 120 वर्षांपर्यंत नेऊ शकतात. माझ्या प्रिय मित्रांनो, मी माझे संपूर्ण आयुष्य तुमच्यासारख्या वृद्ध बंधू भगिनींच्या आरोग्यासाठी समर्पित केले आहे. जर तुमचे वय 60, 70 किंवा 80 वर्षांपेक्षा जास्त असेल आणि तुम्ही रोज सकाळी फक्त चालण्यावरच विश्वास ठेवता, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. मी तुम्हाला सांगा की तुम्ही फक्त चालण्याची सवय कशी बदलून तुमचे वृद्धत्व आणखी निरोगी बनवू शकता. होय, चालणे ही एक चांगली सवय आहे, पण फक्त हीच एकमेव व्यायाम असू शकत नाही. वृद्धावस्थेत यामुळे गुडघ्यांवर दबाव येऊ शकतो, ज्यामुळे वेदना आणि चालण्यात त्रास होऊ शकतो. माझा एक रुग्ण 72 वर्षीय हरीशजी निवृत्त सरकारी अधिकारी होते. ते रोज 5 किलोमीटर चालायचे, पण हळूहळू त्यांचे गुडघे इतके कमजोर झाले की त्यांना नातवंडांना मांडीवर घेणेही कठीण झाले. त्यांची मुलगी मला म्हणाली, डॉक्टर, आता पापा मंदिराच्या पायऱ्या सुद्धा चढू शकत नाहीत. हे ऐकून मी खूप दुखी झालो. मी नाही इच्छित की तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणीही अशी परेशानी भोगावी. तुम्ही सर्व आमच्यासाठी खूप मौल्यवान आहात आणि तुमचे आरोग्य ही आमची सर्वात मोठी चिंता आहे. AIIMS 2025च्या अहवालानुसार 75% वृद्धांमध्ये फक्त चालण्यामुळे गुडघ्यांवर 40% जास्त दबाव पडतो, ज्यामुळे सांधेदुखी आणि हृदयरोगाचा धोका वाढतो. WHO 2025च्या अहवालानुसारही चुकीचा व्यायाम वृद्धांसाठी हानिकारक ठरू शकतो. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला 5 अशा सोप्या आणि प्रभावी व्यायाम सांगणार आहे जे तुम्ही चालण्याबरोबरच करू शकता. यामुळे तुमच्या आयुष्याची अवधी वाढेल, ऊर्जा वाढेल आणि तुम्ही 90 वर्षांच्या वयातही तरुणासारखे वाटाल. माझ्या एका रुग्णाने यापैकी फक्त एकच व्यायाम सुरू केला आणि 7 दिवसांत त्यांनी सांगितले, डॉक्टर, आता मी थकल्याशिवाय नातवासोबत मेळ्यात फिरू शकतो. त्या व्यायामाचे नाव काय होते हे जाणून घ्यायचे आहे का? हे रहस्य मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ मिस केलात तर कदाचित तुमची उद्याची सकाळही जुन्याच सवयींमध्ये जाईल. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला 3 आयुर्वेदिक सवयीही सांगा ज्या तुमचे आरोग्य आणखी उत्तम करतील. तर तुम्ही तयार आहात का चालण्याची सवय बदलून तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा भरायला? खाली कमेंटमध्ये होय लिहा जर तुम्हाला तुमचे आरोग्य उत्तम करायचे असेल. आणि हेही सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, मुंबईतून, पुण्यातून, नागपुरातून की अन्य कुठून. मी प्रत्येक कमेंट वाचतो आणि तुमच्या उत्तराची वाट पाहत आहे. आणि हो, जर तुम्ही अद्याप स्वास्थ साथी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही महत्त्वाची माहिती मिस करणार नाहीत.
पहिला व्यायाम तुम्हाला थक्क करेल, तो नक्की पहा. ठीक आहे, मी या व्यायामाबद्दल पुन्हा बोलणार आहे, पण आता आपण हे समजून घेऊ की फक्त चालणे का पुरेसे नाही. मित्रांनो, चालणे ही चांगली सवय आहे, पण फक्त याच्यावर अवलंबून राहणे तुमच्या गुडघ्यांवर आणि सांध्यांवर जास्त दबाव टाकू शकते. यामुळे थकवा आणि वेदना होऊ शकतात. तुम्हाला हवे आहे की तुम्ही नातवंडांसोबत मंदिरात जाऊ शकावे, मित्रांसोबत गप्पा मारू शकावे किंवा घरात सणासुद्या आनंदाने सहभागी होऊ शकावे. पण गुडघ्यांचा दुखापत आणि शरीराची कमजोरी तुम्हाला थांबवते. तुम्ही विचार करता की मी पुन्हा कधी गावच्या मेळ्यात जाऊ शकेन किंवा नातवासोबत धावू शकेन? आम्ही तुमची ही चिंता समजतो, कारण तुम्ही आमच्यासाठी फक्त एक व्यक्ती नाही तर कुटुंब आणि समाजाची पाया आहात. Tokyo Metropolitan Institute for Geriatrics 2025च्या अभ्यासानुसार फक्त चालणे वृद्धांच्या गुडघ्यांना 50% पर्यंत कमजोर करू शकते आणि हृदयरोगाचा धोका वाढवू शकते. आयुर्वेद सांगते की शरीर हे मंदिर आहे आणि चुकीचा व्यायाम या मंदिराला हानी पोहोचवतो. चला जाणून घेऊया चालण्याबरोबरच ते 5 व्यायाम कोणते आहेत जे तुमचे आरोग्य तरुणासारखे करतील. व्यायाम क्रमांक 1, बसून पाय उचलणे. मित्रांनो, पहिला व्यायाम आहे बसून पाय उचलणे. हा असा व्यायाम आहे जो तुम्ही खुर्चीवर बसून सहज करू शकता. यात गुडघ्यांवर काही दबाव येत नाही, पण पायांच्या स्नायूंना मजबूत करतो आणि रक्ताभिसरण सुधारतो. हार्वर्ड हेल्थ 2025च्या अभ्यासानुसार हा व्यायाम गुडघ्यांची ताकद 50% पर्यंत वाढवतो आणि हृदयरोगाचा धोका 30% पर्यंत कमी करतो. माझा एक रुग्ण 68 वर्षीय गोपालजी निवृत्त शेतकरी होते. चालण्यामुळे त्यांच्या गुडघ्यांत दुखायचे आणि ते नेहमी थकलेले वाटायचे. जेव्हा त्यांनी हा व्यायाम सुरू केला तेव्हा फक्त 7 दिवसांत ते म्हणाले, डॉक्टर साहेब, आता मी थकल्याशिवाय माझ्या शेतात फिरू शकतो. आयुर्वेदानुसार हा व्यायाम वातदोष संतुलित करतो, ज्यामुळे थकवा आणि कमजोरी दूर होते. कसे करावे? एका मजबूत खुर्चीवर सरळ बसा. एक पाय सरळ वर उचला. गुडघा वाकू नये. 5 सेकंद वर थांबा. नंतर हळूहळू खाली आणा. प्रत्येक पायाने 10 वेळा करा. कधी करावे? सकाळी 10 मिनिटे. सावधानता: जर गुडघ्यांत गंभीर समस्या असेल किंवा शस्त्रक्रिया झाली असेल तर आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. फायदे: गुडघ्यांना मजबूती मिळते, ऊर्जा वाढते आणि तुम्ही दीर्घकाळ सक्रिय राहू शकता. खाली कमेंटमध्ये होय लिहा जर तुम्ही आजपासूनच हा व्यायाम सुरू करणार असाल आणि सांगा तुम्ही कुठून पाहत आहात. जर सबस्क्राईब केले नसेल तर स्वास्थ्य साथी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. व्यायाम क्रमांक 2, भिंतीच्या आधाराने पुश अप्स. मित्रांनो, दुसरा व्यायाम आहे भिंतीच्या आधाराने पुश अप्स. हा व्यायाम तुम्ही भिंतीपाशी उभे राहून करू शकता. यात गुडघ्यांवर काही दबाव येत नाही, पण वरचा शरीर भाग मजबूत करतो आणि हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. डेली हेल्थ पोस्ट 2025 नुसार हा व्यायाम ऊर्जा 45% पर्यंत वाढवतो आणि थकवा व हृदयरोगाचा धोका कमी करतो.
माझी एक रुग्णी 75 वर्षीय सरोजजी घरकाम करायच्या. चालण्यामुळे त्यांच्या कंबर आणि गुडघ्यांत दुखायचे. जेव्हा त्यांनी हा व्यायाम सुरू केला तेव्हा 7 दिवसांत त्या म्हणाल्या, डॉक्टर साहेब, आता मी थकल्याशिवाय संपूर्ण घरकाम करू शकते. आयुर्वेदानुसार हा व्यायाम पित्तदोष संतुलित करतो, जो ऊर्जा आणि ताकद वाढवतो. कसे करावे? भिंतीसमोर उभे रहा, हात भिंतीवर ठेवा, शरीर हळूहळू भिंतीकडे झुकवा आणि परत सरळ करा. 10 वेळा करा. कधी करावे? संध्याकाळी 5 मिनिटे. सावधानता, जर हृदयाची समस्या असेल तर आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. फायदे: वरचा शरीर भाग मजबूत होतो, थकवा दूर होतो आणि तुम्ही दीर्घकाळ सक्रिय राहता. कमेंटमध्ये होय लिहा आणि सांगा तुम्ही कोठून आहात. सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यायाम क्रमांक 3, टाच फिरवणे. मित्रांनो, तिसरा व्यायाम आहे टाच फिरवणे. हा व्यायाम तुम्ही बसल्या किंवा झोपल्या अवस्थेतही करू शकता. यामुळे घोटे मजबूत होतात, रक्ताभिसरण सुधारते आणि थकवा दूर होतो. आयुर्वेदिक ग्रंथ 2025 नुसार हा व्यायाम कफ दोष कमी करतो आणि कमजोरी व हृदयाच्या समस्या दूर करतो. माझा एक रुग्ण 71 वर्षीय विजयजी निवृत्त शिक्षक होते. चालण्यामुळे त्यांच्या घोट्यांत सूज यायची. जेव्हा त्यांनी हा व्यायाम सुरू केला तेव्हा 7 दिवसांत ते म्हणाले, डॉक्टर साहेब, आता मी वेदनेशिवाय मित्रांना भेटायला जातो. कसे करावे? खुर्चीवर सरळ बसा, एक पाय वर उचला आणि टाच घड्याळाच्या दिशेने 10 वेळा फिरवा. नंतर उलट दिशेने 10 वेळा. दुसऱ्या पायानेही तसेच करा. कधी करावे? रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे. सावधानता, जर घोट्यांत जखम असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. फायदे: घोटे मजबूत होतात, ऊर्जा वाढते आणि चालण्यात सोपे जाते. कमेंटमध्ये होय लिहा आणि सांगा कुठून पाहत आहात. आत्ताच सबस्क्राईब करा. व्यायाम क्रमांक 4, बाहूंचे चक्र. मित्रांनो, चौथा व्यायाम आहे बाहूंचे चक्र. हा व्यायाम तुम्ही उभे किंवा बसून करू शकता. यामुळे खांदे आणि बाहू मजबूत होतात, थकवा दूर होतो आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. AIIMS 2025 नुसार हा व्यायाम ऊर्जा 50% पर्यंत वाढवतो आणि थकवा व हृदयरोगाचा धोका 40% कमी करतो. माझी एक रुग्णी 77 वर्षीय राधाबाई निवृत्त अंगणवाडी कार्यकर्ती होत्या. चालण्यामुळे त्यांच्या बाहू कमजोर झाल्या होत्या. जेव्हा त्यांनी हा व्यायाम सुरू केला तेव्हा 7 दिवसांत त्या म्हणाल्या, डॉक्टर साहेब, आता मी नातवाला सहज मांडीवर घेते. आयुर्वेदानुसार हा व्यायाम वात पित्त दोष संतुलित करतो. कसे करावे? बाहू खांद्याच्या उंचीवर पसरवा. लहान लहान चक्र बनवा, 10 वेळा पुढे आणि 10 वेळा मागे. कधी करावे? दुपारी 5 मिनिटे. सावधानता, खांद्यात दुखत असल्यास हळू सुरू करा. फायदे: खांदे बाहू मजबूत होतात, कमजोरी दूर होते. कमेंटमध्ये होय लिहा आणि सांगा कुठून आहात. सबस्क्राईब नक्की करा. व्यायाम क्रमांक 5, संतुलन साधणे. मित्रांनो, पाचवा व्यायाम आहे संतुलन साधणे. हा व्यायाम तुम्ही खुर्चीचा आधार घेऊन एका पायावर उभे राहून करू शकता. यामुळे संतुलन सुधारते, थकवा दूर होतो आणि हृदयाचे आरोग्य चांगले राहते.
हार्वर्ड हेल्थ 2025 नुसार हा व्यायाम संतुलन 50% सुधारतो आणि पडणे व हृदयरोगाचा धोका 40% कमी करतो. माझा एक रुग्ण 80 वर्षीय मदनलालजी निवृत्त दुकानदार होते. चालण्यामुळे त्यांचे संतुलन बिघडले होते आणि ते पडण्याच्या भीतीने राहायचे. जेव्हा त्यांनी हा व्यायाम सुरू केला तेव्हा 7 दिवसांत ते म्हणाले, डॉक्टर साहेब, आता मी काठीशिवाय घरात चालतो. आयुर्वेदानुसार हा व्यायाम कफ दोष कमी करतो, जो दीर्घायुष्याचा रहस्य आहे. कसे करावे? मजबूत खुर्ची धरा. एका पायावर 10 सेकंद उभे राहा. नंतर दुसऱ्या पायाने. प्रत्येक पायाने 5 वेळा. कधी करावे? सकाळी उठल्याबरोबर 5 मिनिटे. सावधानता, चक्कर येत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. फायदे: संतुलन सुधारते, ऊर्जा वाढते, आत्मविश्वासाने चालता येते. कमेंटमध्ये होय लिहा आणि सांगा कुठून पाहत आहात. सबस्क्राईब आत्ताच करा. निष्कर्ष आणि 3 आयुर्वेदिक सवयी. मित्रांनो, चालण्याबरोबरच हे 5 व्यायाम. 1. बसून पाय उचलणे. 2. भिंतीच्या आधाराने पुश अप्स. 3. टाच फिरवणे. 4. बाहूंचे चक्र. 5. संतुलन साधणे. तुमच्या आरोग्याला नवीन ऊर्जा आणि ताकद देतील. AIIMS 2025 नुसार योग्य व्यायामामुळे वृद्धांमध्ये गुडघ्यांची कमजोरी, थकवा आणि हृदयरोगाचा धोका 50% पर्यंत कमी होऊ शकतो. 3 आयुर्वेदिक सवयी. 1. सूर्यनमस्कार रोज सकाळी 5 मिनिटे उन्हात करा, ऊर्जा वाढेल. 2. हळदीचे दूध रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास प्या, सांधे मजबूत होतील. 3. ध्यान रोज 10 मिनिटे खोल श्वास घ्या, थकवा दूर होईल. काय करावे? हे 5 व्यायाम तुमच्या दिनचर्येत समाविष्ट करा, आयुर्वेदिक सवयी अवलंबा आणि तुमचे आरोग्य उत्तम करा. कुटुंबासोबत आनंद लुटा. खाली कमेंटमध्ये सांगा की यापैकी कोणता व्यायाम तुम्ही सर्वप्रथम सुरू करणार? तुम्ही तुमच्या वृद्धांना ही सल्ला द्याल का? जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, स्वास्थ्य साथी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ कुटुंब मित्रांसोबत शेअर करा. खाली होय लिहा जर हा व्हिडिओ तुमच्या कामी आला असेल आणि सांगा तुम्ही कुठून पाहत आहात. धन्यवाद, लवकरच भेटू.